ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
अजित पवार यांनी बंड केल्यानंतर थेट भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला. सध्या ते महायुतीचा एक घटक पक्ष असून सत्तेत सहभागी आहेत. विशेष म्हणजे ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांच्या पक्षाचे अनेक नेते हे राज्याच्या मंत्रिमंडळात आहेत. दरम्यान त्यांनी भाजपासोबत जाण्याचा या निर्णयावर अनेकजण आक्षेप घेतात. भाजपा आणि राष्ट्रवादीचा वैचारिक भूमिका वेगळी आहे असं असूनही अजित पवार यांनी भाजपासोबत जाण्याचा निर्णय का घेतला असं विचारलं जातं. त्यांनी याच प्रश्नाचं आज थेट आणि जाहीर उत्तर दिलं आहे. राज्याचा विकास, राज्यातील शेवटच्या माणसाचा विकास हाच मुख्य हेतू आहे असं पवार यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त अजित पवार यांच्या पक्षातर्फे पुण्यात मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात भाषण करताना त्यांनी भाजपासोबत जाण्याचा निर्णय का घेतला याची सविस्तर माहिती दिली आहे. मला काही जण विचारतात की तुम्ही भाजपासोबत का गेले? पण मित्रांनो, आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 2019 साली शिवसेनेसोबत गेला होता. आपण शिवसेनेसोबत सरकार स्थापन केलं होतं, त्यावेळी आपण काही तडजोडी केल्या होत्या. फक्त विरोधी पक्षात बसून मोर्चे काढून आंदोलन करून चालत नाही असं स्पष्टीकरण अजित पवार यांनी दिलं आहे. तसेच आपण काही साधू संत नाही, आपण लोकांना दिशा दाखवणारे, लोकांचे प्रश्न सोडवणारे आणि त्यातून बेरजेचं राजकारण करणारे लोक आहोत. त्यामुळेच आपण भाजपासोबत, एनडीए सोबत तसेच महाराष्ट्रात महायुतीसोबत जायचं ठरवलं असंही अजित पवार यांनी सांगितलं. धर्मनिरपेक्षता विचारधारा जपणारे चंद्राबाबू नायडू ते एनडीए सोबत गेले. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी याही कधी काळी एनडीए सोबत होत्या. लालू प्रसाद यादव हेही एनडीए सोबत होते. आजही अनेक जण एनडीए सोबत आहेत. शेवटी देशाचा आणि राज्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. केंद्र आणि राज्याच्या योजना या माझ्या शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचवता याव्यात म्हणून भाजपासोबत जाण्याचा विचार होता असं अजित पवार यांनी स्पष्ट केलंय.